क्षमता महोत्सव दोन हजार चोवीस पंचवीस हा आपण साजरा करत आहे चौदा फेब्रुवारीपासून अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत आणि ह्याच्यामध्ये सगळ्या गव्हर्मेंट ऑइल कंपनीज पार्टिसिपेट करतात अंडर the guidance आपण म्हणू शकतो की जे M Ministry of Petroleum and Natural Gas. यावर्षीची टॅगलाईन आपण आहे की अ, अ, हरित एवं स्वच्छ ऊर्जा अपनाए, पर्यावरण को स्वच्छ बनाए, ही त्याची यावर्षीची टॅगलाईन आहे. आणि आपण हा उत्सव करतो मेनली क लोकांना अवेअरनेस होण्यासाठी की बाबा कन्झर्वेशन, ऑइल कन्झर्वेशन कशासाठी करायचं, त्याचा उ- उद्देश काय आहे. किंवा जेव्हा आपण पेट्रोल, डिझेल किंवा जे जे आपण फोसाईल फ्युएल्स वापरतो, त्याच्यामध्ये आपण त्याचं कन्झर्वेशन केल्यानंतर त्याचे बरेच फायदे आहेत. आपली हेल्थ कंडिशन पण सुधारू शकते, एन्व्हायरमेंटला पण प्रोटेक्शन होऊ शकतं. हा त्याचा मेन फायदा आहे. आणि जे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की अ, भारत देश आहे की ज्याच्यामध्ये नाईंटी पर्सेंट आपण क्रूड ऑइल हे फॉरेनमधून, दुसऱ्या कंट्रीमधून आपण इम्पोर्ट करतो. त्यामुळे इम्पोर्टचं बिल पण आपलं कमी होऊ शकतं जर आपण प्रॉपरली योग्य प्रकारे आपण फ्युएल कन्झर्वेशन केलं तर. हेच आपल्याला प्रत्येक सिटीजनपर्यंत, प्रत्येक नागरिकापर्यंत आपण पोचण्याचा प्रयत्न करत आहोत. अ, हा जो अ, स- अ, पंधरा चौदा पंधरा दिवसाचा आपला जो कार्यक्रम आहे, त्याच्यामध्ये आपण सगळ्या सगळे जे सोसायटीच्या प्रत्येक थरातल्या लोकांपर्यंत आपण पोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामध्ये आपण अ, शाळेत शाळकरी मुलं असतील, कॉलेजमध्ये मुलं असतील, अ, त्याच्यानंतर आपले शेतकरी मित्र असतील, आपले ड्रायव्हर्स असतील, व्हेरियस सेगमेंट जे जे आहेत अ, त्याप्रमाणे, प्लस आपण जे सोसायटीज आहेत, एन जी ओ आहेत, या सगळ्यांपर्यंत आपण पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत की जेणेकरून सगळ्यांपर्यंत आपण ऑइल कन्झर्वेशन हा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो लोकांपर्यंत पोहोचवत आहोत. आणि ह्या पोचवण्यासाठी आपण वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी पण आपण करणार आहोत. जसं आपण सांगितलं अ, की पेंटिंग कॉम्पिटिशन आहे, ड्रॉइंग कॉम्पिटिशन आहे, इवन वॉल पेंटिंग आहे, डिबेट्स आहेत वेगवेगळे, ग्रुप टॉक्स टॉक्स आहेत, सायक्लोथॉन आहे, मॅरेथॉन आहेत. या खूप ॲक्टिव्हिटीज आपण करणार आहोत. आणि आपले डिस्ट्रिक्ट लेवलचे कॉर्डिनेटर्स आहेत रे पेट्रोल पंप डिव्हिजनचे आणि डिस्ट्रिक्ट नोडल ऑफिसर्स आहेत एच पी जे आपले एल पी जीचे डिव्हिजन्स डिव्हिजन्स बघतात आणि हे सगळेजण मिळून आपण या ॲक्टिव्हिटीज करणार आहोत. आणि हा फक्त आपण फक्त पंधरा दिवसाचा कार्यक्रम नाही आहे, तर ह्याच्यामधून आपण अ- असं अ, म्हणजे आपली ती एक वे ऑफ लाईफ व्हायला पाहिजे. आणि मला तर कॉन्फिडंट आहे की अशा प्रोग्राम्समुळे लोकांच्या बिहेवियरमध्ये नक्की चेंज होईल आणि ऑइल कन्झर्वेशन हा अ, एक इम्पॉर्टंट पॅरामीटर त्यांच्या लाईफमध्ये राहील. Thank you.